अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
भाजपाच्या शहराध्यक्षपदी निवड झालेल्या वैभव आढाव यांचा भव्य नागरी सत्कार मित्र फाउंडेशनच्या वतीने नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन उत्साही वातावरणात करण्यात आले होते. या विशेष प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाजप युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी वैभव आढाव यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला नितीनदादा कोल्हे, सुमितदादा कोल्हे यांच्यासह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, नगरसेवक, व्यापारी, सर्वपक्षीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन शहराध्यक्ष म्हणून वैभव आढाव यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहून कार्य करावे, अशी अपेक्षा यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. त्यांच्या नेतृत्वामुळे भाजपाचे संघटन अधिक मजबूत होईल आणि नव्या प्रेरणादायी कार्यांना चालना मिळेल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. सत्कार समारंभाच्या यशस्वी आयोजनाबद्दल मित्र फाउंडेशनचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके वैभव आढाव यांची भारतीय जनता पार्टी च्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मित्रा फाउंडेशन आयोजित सर्वपक्षीय माझ्या मते सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी बाल्याभाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. खर तर माझं भाषण झालं म्हणजे कार्यक्रम आटोपला असं नाही, परंतु मला कालच त्या ठिकाणी बाहेरगावी जायचं होतं, परंतु बाल्याभाऊंचे सगळ्याच मित्र परिवाराने मला त्या ठिकाणी विनंती केली, हात घातली की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी यावं लागेल. तुम्ही सकाळी सातला म्हणते तर आम्ही सकाळी सातला कार्यक्रम घेतो, परंतु तुम्ही या. मी म्हटलं एवढ्या सकाळी लोक येणार नाही, त्याने आमची जबाबदारी, म्हणून मी थोडा पुढील कार्यक्रम पुढे ढकलून या ठिकाणी येण्याचं नियोजन केलं. परंतु मला आनंद आहे की सकाळी नऊ वाजेपासून आपलं सर्व मित्र परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. माझ्या गेल्यानंतर देखील आदरणीय सुमित दादा या ठिकाणी आहेत, विजू भाऊ देखील या ठिकाणी आलेले, रवी अण्णा आहे, राजेंद्रजी सोनवणे साहेब आहे, दिलीप भाऊ दारुकर आहे, डी एम काले आहे, सर्व या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या मते सगळ्याच मान्यवरांचं या ठिकाणी मनोगत आपण घेतलं पाहिजे, जेणेकरून वैभव आढाव काय आहे ते उलगडण्याचं काम दिलीप भाऊ तुम्ही सुरुवात केली. की लहानपणीच तुम्हाला दम दिला होता की मोठं झाल्यावर पाहून घेतो, तसा दम आपल्याला भेटू नये म्हणून आपण लवकर अध्यक्ष करून टाकलं.
गमतीचा भाग सोडा, परंतु बाल्याचा स्वभाव बघता संघटन कौशल्य ज्याला आपण म्हणतो, समाजकारण आणि विशेषतः संघटनेची आवड असलेला एक युवा कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष आपण बघतो की आपण बाल्याभाऊंचे मित्र परिवार नुसता शहरातच नव्हे तर पूर्ण ग्रामीण भागामध्ये देखील वेगवेगळ्या गावांमध्ये आपण गेलो तर बाल्याभाऊ किंवा मित्र फाउंडेशनचे सदस्य त्या ठिकाणी भेटतात. जवळपास पाचशेहून अधिक सदस्य या मित्र फाउंडेशनच्या आजवर जवळपास दीडशे पर्यंतचे रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि शिबिर घेतल्यानंतर देखील जे काही रक्तदाते आहेत ते चोवीस तास समाजासाठी त्या ठिकाणी उपलब्ध असतात. एक विचारांनी जोडलं गेलेलं संघटन आहे. मित्रा फाउंडेशनचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अनेक कार्यक्रम आपण समाजामध्ये बघतो की ते राजकीय दृष्ट्या फायदा देणारे किंवा त्याचा राजकीय फायदा कसा होईल या दृष्टिकोनातून विजूभाऊ घेतले जातात. परंतु मित्रा फाउंडेशनचे जे काही कार्यक्रम आहेत ते खऱ्या अर्थाने समाज उपयोगी असतात. ज्या ज्या वेळेस मी रक्तदान शिबिराला मी असतो, अमित दादा असतील, सुमित भैया असतील, येत असतात आणि नेहमीच आपण बघतो वर्षानुवर्ष ती संख्या वाढत चाललेली आहे. जो रक्तदान करायला घाबरतो त्याला तर पहिलं धरून बसवतात, त्याच्याकडून रक्तदान करून घेतो. समाजाप्रती एक बांधिलकी, समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून गेल्या अनेक वर्षापासून वैभव आढाव असतील, त्यांचं मित्र फाउंडेशन असतील, त्यांचे मित्र परिवार असतील, वृक्षारोपण असेल, शालेय साहित्याचं वाटप असेल, गणेश उत्सव असेल, दहीहंडी असेल, वेगवेगळे उत्सव सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करत असतात. क्रीडा स्पर्धा असेल, गुणवंतांचा सत्कार असेल, असे एक ना अनेक उपक्रम गेले काही वर्षात फाउंडेशननी त्या ठिकाणी घेतलेले आहे. आणि म्हणून सर्व पक्षीय मित्र परिवार बाल्याभाऊंना त्या ठिकाणी लाभलेला आहे आणि एक हक्काचा माणूस म्हणून ओळख संबंध तालुक्यामध्ये वैभव आढाव यांची झालेली आहे. मला विशेष वाटतं आजचा कार्यक्रम हा सगळ्या मित्रांनी पुढाकार घेऊन खरं तर आयोजित केलेला आहे आणि असे मित्र लाभणं याला सुद्धा नशीब लागतं. म्हणून मी सगळ्या मित्र फाउंडेशनच्या सदस्यांचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो. नितीन दादांनी सकाळी माईंचा उल्लेख केला, माईंना घेऊन जायचं आहे. मी देखील लवकर निघाल्यामुळे माईंनी विचारलं कुठं निघाला, म्हटलं ते वैभव आढाव त्यांचा सत्कार आहे बाल्याभाऊ.
त्याने कोण, आता मी आता काय सांगावं माईला, तर तेवढ्यात मी म्हटलं आहे बाजार तळात आहे, म्हणजे सुधाकर आढावांचं कोण, म्हटलं त्यांचाच मुलगा आहे म्हटलं. म्हणजे माईंपासनं साहेब असतील, दादा असतील, अगदी कौटुंबिक सदस्य म्हणून त्या ठिकाणी बाल्याभाऊ, त्यांचा परिवार असेल, कोल्हे परिवाराशी कायम एकनिष्ठ राहिलेला हे परिवार आहे. आणि म्हणूनच राजकीय कार्यक्रमाला आदरणीय नितीन दादा सहसा येत नाही, बोलत नाही, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुधाकर तात्यांनंतर म्हणजे चिरंजीवाला या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून नितीन दादांचे देखील आभार व्यक्त करतो. एक कुटुंबातील हक्काचा सदस्य या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे, दिलेला आहे. म्हणून आपण देखील अध्यक्षांच्या हातून जास्तीत जास्त कामं, समाज उपयोगी संघटनेचे काम करून घ्या, हीच या निमित्ताने अपेक्षा आहे. बाल्याभाऊचा एक स्वभाव आहे, ते काही फारसं सांगत नाही, मागं लागत नाही. दिलीप भाऊ तुम्हाला, मावळते अध्यक्ष कुठे गेले, डिअर तुम्हाला, ज्येष्ठ मंडळींना, राजा तुम्हाला, रवी अण्णा तुम्हाला, आवी भाऊ देखील इथं आहे, जुने त्यांचे सहकार्य आहे, सगळ्यांना मिळून थोडंसं बाल्या भाऊला आपल्याला सहकार्य करून त्या ठिकाणी संघटनात्मक बांधणी चांगल्या पद्धतीची करायची आहे. अतिशय महत्वाचा कार्यकाळ त्यांच्या हातून या ठिकाणी घडणार आहे. नगरपालिकाच्या महत्वाच्या निवडणुका त्यांच्याच कार्यकाळामध्ये या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी राजकीय भाषण देऊ इच्छित नाही, कारण की इथं कलविंदर दडियाल असतील, सर्व पक्षीय लोक बसलेले, म्हणून मी फक्त बाल्याभाऊला शुभेच्छा देतो की त्यांचं संघटन कौशल्य या ठिकाणी पक्ष संघटनेसाठी ते पणाला लावतील, काम करतील, अधिक बळकट संघटना या निमित्ताने करतील आणि पक्षाला पर्यायी शहराला त्याचा फायदा.
कारण की अशी गोष्ट आहे की जी थोडंफार आपल्या समाजात महाराष्ट्राची स्थापना होते काही असतो की ती एखाद्या व्यक्तीला त्या त्या वेळेमध्येच त्याला संधी मिळते. पण ही तारतम्य त्या गव्हर्नमेंटमध्ये कोणाचं काम असेल ते नेतृत्व आणि त्या योगाच्या दृष्टीने वेळ भगिनीने योग्य तो निर्णय केला. हे फक्त त्यांच्या या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ मंडळी आहेत, अण्णा आहेत, जोशी अण्णा आहेत, बाळूदादा आहेत आणि उपस्थित सर्व माझी सहकारी मित्र.
कारण की नेहमी आपलं पण एक चांगला कार्यकर्ता आणि या ठिकाणी जे त्याला कामाला व्यवस्था संधी मिळते त्यावेळेस त्याचं आपल्या समोरच दिसतं की त्याचं काय दिसतं, हे गोष्टी जाणून घ्यावं आणि त्याचं अनुसरण करावं. मी आमच्या चिरंजीवाला म्हणजे सूर्यकांत पाटील यांचा त्यांच्या चिरंजीवाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील त्यांनी समाजासाठी शेवटी ज्यावेळेस एखादी व्यक्ती समाजाचा वाटा होतो त्यावेळेस प्रथमतः आपल्या डोळ्यासमोर आणि आपल्या सदैव समाज हाच आला पाहिजे, पण बाकीचे अवयव अवयव आपल्या जवळ आले नको आणि त्याचं त्यांनी दररोज सदैव त्यांनी स्मरणात राहावं ही शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचाल करतो. धन्यवाद.
काही नागरी सत्कार आयोजित केलेला आहे. काय सांगाल आपण?
प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, वंदनीय अण्णाभाऊ साठे यांना स्मरण करून मला कोपरगाव शहर भाजपाच्या अध्यक्षपदी जी संधी दिली, त्या संधी खरी मला आपल्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, माननीय बिपिनदादा कोल्हे, आमचे नेते विवेक भैया कोल्हे, सुमितदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही काम करण्याची संधी मिळालेली आहे. पण मी तरी माझी मला जी संधी मिळाली त्याचं मी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता हा मान मी जनतेच्या सेवेसाठी करणार आहे अशी माझी भावना आहे. आणि माझं थोडक्यात प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता आज कोपरगाव शहराचा अध्यक्ष झालेला आहे असं मी सर्वांच्या वतीने सांगतो. माझे दोन शब्द होतो.
तुम्ही अध्यक्ष झाला, मग आता तरुण युवकांना खऱ्या अर्थाने वाव मिळू शकेल.
शंभर टक्के तरुणांमध्ये कायम वावरायची सवय आहे. गर्दीपासून कुठल्याही भागामध्ये जा, तरुण माझ्या परिचित आहे. जास्तीत जास्त मला ज्येष्ठांना भेटण्याची आता संधी मिळेल, त्यांचे प्रश्न जाणून घेण्याची संधी मिळेल, त्याकरता मी काम करतो.
संघटना जी आहे ते वाढीसाठी कशा पद्धतीने तुमचं व्ह्यू असणार आहे?
संघटन वाढीसाठी मी प्रत्येक प्रभागामध्ये बूथवर जे पूर्वीपासून जे भारतीय जनता पार्टीचं काम करणारे कार्यकर्ते त्यांना सोबत घेऊन त्यांच्या काही अडी अडचणी असतील त्या जाणून घेऊन मी इथून पुढचा प्रवास करणार आहे.